आपुलकी, प्रेम, माया, ममतेचा भाव माझे गाव. सण, रूढी, परंपरेची जपवणूक करणारे जुने लोक आणि त्यांचे सुस्वभाव म्हणजे माझे गाव. हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे आहे माझे गाव आणि मी माहेरी आलेली आहे. आणि हे बघा, हे आहे आमचा टॉमी आणि दुसरं आहे लाल्या. अशी आमच्या या दोन कुत्रे नावे आहेत. आणि हे बघा, किती चाफ्याचं सुंदर झाड आहे इथे. आणि इथे आहे आमच्या शेतातील म्हशींचा गोठा आणि हे माझे चुलते आहेत, मला एकच चुलते आहेत. आणि हा बघा, हा हौद आहे पाण्याचा, जो आम्ही गाई म्हशींना ना पाणी पिण्यासाठी केलेला आहे. आणि या गोठ्यामध्ये अशा इथं गाई आणि म्हशी असतात. आणि इथं बघा, ते औषध वगैरे शेतीला फवारणी करण्यासाठी जे सामान वगैरे लागतं ते इथे असं ठेवलेलं आहे. आणि हा ट्रॅक्टर आणि हा टेम्पो ना आम्हाला शेतीतील कामासाठी उपयोगी येतो, म्हणून हा घेऊन ठेवलेला आहे आम्ही. तर आमच्या शेतामध्ये ना भरपूर जास्त फळांची आणि फुलांची झाडं आहेत. तर इथं आमच्या इथं ना घरगुती मिरची वगैरे लावलेली आहे छानपैकी. ही हिरवी मिरची आहे ना, एकदम ऑर्गॅनिक आहे, खत न वापरता लावलेली आहे. तर आणि त्यानंतर ही शेपूची भाजी आहे. आणि देवांना फुले वगैरे वाहण्यासाठी थोडेसे झेंडूचे फुलंही लावलेले आहेत इथे, कारण दिवाळीमध्ये वगैरे आम्ही विकत फुलं आणत नाही, असे शेतातीलच फुले फुले तोडून नेतो. आणि हे कढीपत्त्याचं झाड आहे, हा गावरान कढीपत्ता आहे. आणि हे बघा, हे आंब्याचं झाड आहे, हे माझ्या भावाने लावलेलं आहे. तर आणि हे सीताफळाचं झाड आहे. तर अशी भरपूर झाडं आहेत आमच्या बांध्यावरती. आणि हे पेरूचं झाड आहे. आणि हा बघा, हा जो या शेतीतील हा इकडचा भाग आहे ना, तर इथं कांद्याची लागवण झालेली आहे. हे अंजिराचं झाड आहे. असे भरपूर काही फळांची आणि फुलांची झाडं आहेत. आणि हा जो पेरू आहे ना, हा एकदम लाल पेरू आहे. आतून हा पेरू लाल निघतो आणि इतका गोड आहे ना. तर गावी आलो ना, असं मस्त एन्जॉयमेंट होतो सुट्टीसाठी आलं की. कधीतरी शहरातल्या धावपळीतून असं गावाकडे आलो की एकदम निवांतपणा भेटतो. तर खरंच आमच्या शेतामध्ये आलं ना, खूप निवांतपणा जाणवतो आम्हाला. तर इथं आम्ही छान असं फिरत असतो, मस्त एन्जॉय करत असतो. तर या वरच्या साईडला ना, जिथं आमचं घर आहे, ज्या वावरासमोर आमचं घर आहे ना, या वावरात काय अजून पेरणी केलेली नाही आहे, कारण मध्यंतरी पाऊस झाल्यामुळे इथली माती पूर्णपणे ओली आहे, त्यामुळे इथे पेरणी सध्या करता नाही येत आहे. पण माती सुकल्यानंतर नक्कीच इथे पेरणी होईल आणि काहीतरी लावलं जाईल. तर इथे झाडाखाली बघा, असं आम्ही चेअर वगैरे टाकून दिलेली आहे, म्हणजे जेणेकरून छान असं झाडांच्या सावलीखाली बसता येतं. आणि हे चाफ्याची फुलं वगैरे असं छान स्वामींसाठी व्हायला मस्त आहेत, छान असे लावलेली आहेत. आणि हा म्हशींचा गोठा आहे आणि हे माझ्या चुलत्यांचं घर आहे, जे अजून बनतंय. तर इथं 6 महिन्यामध्ये तुम्हाला लवकरच छान असा सुंदर बंगला बघायला भेटेल.
मस्त असं घराचं बांधकाम आणखीन चालू आहे. आणि हा माझा मुलगा बघा इथं कसा एन्जॉय करतोय. एकदम मस्त लाकडाची तर चांगलं तोडणी करतोय, जसं की लाकूड तोड्यासारखा आपला एन्जॉय करतोय. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.